नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले ती शेतामध्ये आली होती आणि बघा काल भरपूर पाऊस झाला आमच्याकडे, मुसळधार पाऊस झाला आहे. आणि आज आले होती मी शेळ्यांच्या चारा पाणीसाठी आली होती आणि आल्या आल्या इकडे उडीदमध्ये आली होती. तर उडीदच्या शेंगा अशा काळपट झालेल्या आहेत आणि आता आम्ही शेंगा तोडतोय, तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेरामधून दाखवते. तर बघा उडीद छान असा हिरवागार आहे आणि काल भरपूर पाऊस झाला आमच्याकडे मस्त. आणि मी शेळ्यांना चारा वगैरे टाकला आणि म्हटलं चला आता आपण शेंगा वगैरे तोडून घेऊ. तर बघा अशा कुठे कुठे शेंगा अशा काळपट झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता बावीस तारखेपर्यंत भरपूर पाऊस सांगितलेला आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण शेंगा तोडून घेऊ, कारण पाऊस जर जास्त आला तर शेंगा पूर्ण खराब होतील. तर मग अशा प्रकारे पूर्ण शेंगा अशा मस्त काळपट झालेल्या आहेत आणि छान आहेत शेंगा लागलेल्या बघा. आणि वातावरण खूप छान आहे आज आणि आजसुद्धा पाऊस उठलेला आहे. तर आजसुद्धा भरपूर पाऊस उठलेला आहे आणि आमच्याकडे बावीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस सांगितलेला आहे. एका महिन्यापासून पाऊस नव्हता, नॉर्मल होता झिमझिम, पण आता काल तीन ते चार तास चालला पाऊस मस्त मुसळधार. आणि आज आणि उद्यामध्ये सुद्धा भरपूर पाऊस सांगितलेला आहे आमच्याकडे. तर बघा अशा प्रकारे शेंगा छान अशा काळपट झालेल्या आहेत, म्हणजे शेंगा तयार झालेल्या आहेत आता. तर आता एक एक शेंगा अशी तोडून घ्यायची आणि काही झाडांना भरपूर शेंगा अशा काळ्या झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि ना जास्त काही लागवड केलेलं नाही मी, थोडंसंच लागवड केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये शेवगा पण आहे लागवड केलेला.